अरे बापरे, वीस हजार रुपये प्रति एकरला nuksanbharpai. हा आकडा ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, परंतु हा आकडा खरा आहे. कसा आहे, कुठचा आहे ते पण सांगतो. परंतु तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र सरकारनं जी काय अतिवृष्टी नुकसान भरपाई झाली, शेताच्या शेतं खरडून गेले, शेतकरी देशोधडीला लागले, अशा वेळेस सरकार म्हणतंय की कोरडवाहूला आम्ही सात आठ हजार रुपये प्रति हेक्टर, म्हणजे अडीच एकराला सात आठ हजार रुपये, ते पण पर्सेंटेज नुसार. त्याच्यानंतर सतरा हजार रुपये हे बागायतीसाठी प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, आणि फळबाग असेल तर साडेबावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि ते पण दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. परंतु हा काय सांगायला लागला वीस हजार रुपये प्रति एकर. चला तफावत, विषमता आणि वस्तुस्थिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, ही माहिती खरी आहे, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नाहीये, पंजाबच्या शेतकऱ्यांसाठी आहे. महाराष्ट्रामध्ये जसं आपल्या ऑगस्टमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं, जुलैमध्ये सुद्धा झालं, अगदी त्याच पातळीवर किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी जास्त अशा पद्धतीचं नुकसान तिथं महापुरामुळे पंजाबमध्ये झालं. तिथले मुख्यमंत्री भगवंत मान ते ऍडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये. त्या पट्ट्यानं हॉस्पिटलमधनं कॅबिनेट केली आणि त्या कॅबिनेटमधून डायरेक्ट सही मारली की शेतकऱ्याला वीस हजार रुपये प्रति एकर. महाराष्ट्रामध्ये आता हे जे काय सात आठ हजार रुपये प्रति हेक्टर म्हणजे सात आठ हजार रुपये अडीच एकराला आणि वीस हजार रुपये एका एकराला, ही तफावत बघा. अहो, आपल्याकडे देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई आहे, आपल्याकडे महाराष्ट्र आहे. आपली जी ट्रिलियन बिलियन इकॉनॉमी म्हणता ना, ती पंजाबपेक्षा कितीतरी पुढे आहे. आपलं दरडोई उत्पन्न त्यांच्यापेक्षा जास्त आहे, आपलं बजेट त्यांच्यापेक्षा जास्त आहे, तरी सुद्धा आम्ही दिलेली आश्वासनं पाळू शकत नाही. आणि छोटं, आपल्यापेक्षा छोटं असलेलं आणि आपल्यापेक्षा आर्थिक मागास असलेलं राज्य पंजाब, ते तिथल्या शेतकऱ्यांच्या गळ्याला जेव्हा पाणी लागतं, जेव्हा महापुरात त्यांच्या पिकांचं चार लाख हेक्टरपेक्षा जास्त मका, कपाशी आणि धान या पिकांचं नुकसान झालेलं आहे. भगवंत मान हा विचार नाही केला की आम्ही अभ्यास करणार, आम्ही सरसकट नाही देणार, अमुक नाही करणार. डायरेक्ट सरसकट वीस हजार रुपये प्रति एकर. आणि त्याचबरोबर ती मदत काय पुढच्या वर्षी नाही मिळणार. महाराष्ट्राची आताची जी मदत आहे ना, ही जी आर्थिक मदत देता येते एनडीआर एनडीआरएफ आणि एसडीआरएफ, ती पुढच्या वर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, जो की स्वतःच्या पायावर स्वतःच उभा होईल. आणि पुढच्या वर्षी तुमच्या मदतीचं काय करायचंय त्याला? भगवंत मान जे पंजाबचे मुख्यमंत्री आहेत, ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये टाकतायत प्रति एकर, प्रति एकर प्रमाणे, प्रति एकर, प्रति हेक्टर नाही. त्याचबरोबर त्या माणसानं कॅबिनेटमध्ये तो सगळा निर्णय घेऊन परत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब आणि मोदी सरकार, केंद्र सरकार यांच्याकडे वीस हजार कोटीच्या पॅकेजची मागणी केली आहे की माझा किसान डुबतोय, त्याला वाचवणं ही माझी प्रायोरिटी आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरच्या लोकांनी त्याच्यामध्ये जीव गेला त्यांचा त्या महापुरामध्ये किंवा त्या सगळ्या गोष्टीमध्ये, ज्यांच्या ज्यांच्या घरी जीवितहानी झाली त्यांच्या त्यांच्या घरच्या कुटुंबांना चार लाख रुपये देण्यात येणार आहेत. आणि सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की आपल्या इकडे आता जे जी जीवितहानी वगैरे होतात, हे मुख्यमंत्री वगैरे या घोषणा करून देतात, पुढे त्याचं काय होतं, ते कुटुंब देशोधडीला लागतात, पाच पाच दहा दहा वर्ष ते त्या पैशाच्या परीक्षेत असतात, परंतु त्यांना ते पैसे भेटत नाहीत आणि त्यांना नुकसान भरपाई एक एक दोन दोन वर्षांनी भेटते. परंतु पंजाबमध्ये तसं होत नाही. मग तो न्याय महाराष्ट्रातलं सरकार, महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री, महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ इथल्या आपल्या महाराष्ट्रीयन शेतकऱ्याला का लावत नाही? त्यांच्या संवेदना का मेलेल्या आहेत? आज ते कर्जमुक्ती करायची म्हणतात तर आम्ही धनदांडग्यांना देणार नाही, मागचं दोन वर्ष जो रेग्युलर भरेल त्यालाच देईल. अरे मागचं दोन वर्ष रेग्युलर भरणाऱ्याला कर्जमुक्ती देण्याची गरज काय? जो थकलाय, जो भागलाय, ज्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही त्याला खरी गरज आहे. आणि तुम्ही स्वतःच्या मालकीचं राज्य का समजायला लागलेत? आमच्या मतदानावर तुम्ही आहात, आमच्यामुळं तुम्ही आहात, तुमच्यामुळं आम्ही आहोत अशी भावना तुमच्या मनात असली पाहिजे. पण तुम्ही स्वतःला मालक समजायला लागलात. जर पंजाब सारखं छोटं राज्य आपल्यापेक्षा त्यांची अर्थव्यवस्था छोटी असताना ते जर वीस हजार रुपये प्रति एकर अतिवृष्टीमध्ये महापुरामध्ये मदत देऊ शकतात, तर आमच्या इकडं अक्षरशः शेतं खरडून गेलेले आहेत. मग अशा वेळेस आम्हाला वेगळा न्याय का? हा प्रश्न कुठेतरी आपल्याला पडला पाहिजे आणि ह्या सगळे मुद्दे त्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत जे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदारापर्यंत तरी हा व्हिडिओ गेला पाहिजेत की तुम्ही पाठवा, तुम्ही हे पाठवा, त्याच्या कल्याणासाठी आपण सगळे काम करू. विषमता आहे, ही तफावत आहे, ही तफावत आम्हाला सहन होणारी नाहीये. शेतकऱ्यांचं सरकार देणं लागतं, कारण बाकी सगळे कुलपाच्या आत आपली तिजोरी ठेवतात, आपला व्यवसाय कुलपाच्या आत असतो. आमचा हे शेतावर पसरलेली असते आमची संपत्ती. आता सुद्धा लाख लाख, दोन दोन लाख, पाच पाच एकरावाल्या शेतकऱ्यांना टाकलेले शेतामध्ये, दहा दहा पंधरा पंधरा एकरावाल्या शेतकऱ्यांना चार चार पाच पाच लाख असे पसरून दिलेले आहेत. ते घरी येतील का? त्याचे पाचशे दहा लाख होतील का? का पाचचा एक लाख रुपये होईल आणि चार लाख रुपये तोटा येईल, हे त्याला काही माहित नाही. तुम्हाला काय वाटतं या कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.